साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली पेट्रोल पंपावरती इंधन भरण्यासाठी गर्दी पाहायला मिळते. कणकवलीतून याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी.
सिंधुदुर्गात पेट्रोलचा तुटवडा आहे. आपण पाहत आहोत की कणकवलीमध्ये काल रात्रीपासून पेट्रोल पंपावर पेट्रोल नाही आहे. कणकवली शहरामध्ये असणारा जो पेट्रोल पंप आहे त्याच्यावर पेट्रोल संपला आहे. तसेच पोलीस स्थानक आचरा रोडचा जो पोलीस पोलिसांचा पेट्रोल पंप आहे त्याच्यावर देखील पेट्रोल संप आहे. आणि आता काही रात्री जो एक टँकर आला होता आणि तो टँकर या वागदे येथील पेट्रोल पंपावर आला होता, नाईक पेट्रोल पंपावर, आणि तिथे थोडासा प्रमाण पेट्रोलचा साठा उपलब्ध आहे म्हणून वा-, वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. आपण दुचाकी वाहनांच्या किती मोठ्या रांगा लागल्या आहेत आपण पाहत आहोत. तसेच चारचाकी वाहनं देखील आहेत, ट्रान्सपोर्टची वाहनं देखील आहेत आणि हे पेट्रोल भरण्यासाठी रांगा लावलेल्या आहेत. एकंदरीत ही परिस्थिती कालपासून सुरू आहे, कारण तो जाहीर केल्यामुळे आता हा पेट्रोल पंपाचा साठा कमी पडतो आहे. कारण ट्रान्सपोर्टच्या ज्या पेट्रोल पंप भरून ज्या गाड्या येतात त्याच गाड्या सिंधुदुर्गात येण्यासाठी बंद झालेल्या असल्यामुळे हे तुटवडा भासतोय आणि त्यामुळे एकंदरीत सर्वच जण पेट्रोल जिथे मिळेल तिथे पेट्रोल भरण्यासाठी धावाधाव करत आहेत. एकंदरीत प्रशासनाने देखील खबरदारी घेतलेली आहे की जो साठा आहे तो मुबलक उपलब्ध व्हावा आहे, तो साठा कशा पद्धतीने सगळ्यांना मिळेल याच्या पद्धतीने नियोजन सुरू आहे. पण एकंदरीत कणकवलीत पाहिलं तर काही प्रमाणात पेट्रोलचा तुटवडा भासतो आणि त्यामुळे वाहनांच्या रांगा लागलेल्या आपल्याला एकंदरीत आज दिसत आहे. आज जर असाच जर ट्रान्सपोर्टवाल्यांचा संप सुरू राहिला तर भविष्यात मोठी पेट्रोलची समस्या म्हणजे पेट्रोल तुटवडा भासण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.